नमस्कार मित्रांनो, आपण नाही का आज संडास किंवा पोट साफ नाही झालं तर काय करता येऊ शकतं, तर आपण ते घरगुती इलाज जर केला तर फार चांगल्या गोष्टी आहेत. नाही त्याच्यामुळं नाही का तुम्हाला कोणत्याही बिमाऱ्या जुटू शकतात. कारण की नाही का यामुळं नाही का तुमच्या पूर्ण शरीरावर त्याचे दुष्परिणाम होतात. कारण की पोट जर साफ नसेल तर तो दिवसभर माणूस नाही का नैराश्यवादी राहतो. यामुळं नाही का मग तुम्हाला काय काय करता येऊ शकतं, तर या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये नाही का तुम्ही जर सकाळी लवकर जर उठलात तर तोंड धुण्याच्या आधी किंवा तोंड धुतल्यानंतर भरपूर प्रमाणात पाणी प्यायला पाहिजे. कमीत कमी एक लिटर पाणी दिवसभरामध्ये पाच ते सहा लिटर पाणी भरपूर प्यायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही व्यायाम करायला पाहिजे. नंतर नाही का फळभाज्या ह्याचं प्रमाण कच्चं असेल तर फार चांगलं, त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात असतं. मग त्या कोणत्याही भाज्या असावं, त्याच्यात काही हे नाही की जेणेकरून तुम्ही ते खाऊ शकता. त्याच्यामुळं फायबर फायबर म्हणजे नाही का मशीन धुणारं यंत्र, ही फायबर आणि ते नाही का डाळी किंवा भाजीपाला किंवा फळा याच्यामध्येच भेटतं. बाकीच्या गोष्टीमध्ये फार कमी प्रमाणात असतं. तुम्ही जर मांसाहार जर करीत असाल त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण झिरो टक्के असतं. तर नाही का मग हे जर तुम्ही जर सेवन जर व्यवस्थित करीत असाल, रोज जर त्याचं सेवन जर भरपूर प्रमाणात करीत असाल तर तुमचं पोट नाही का शंभर टक्के साफ होतं. याच्यामध्ये नाही का त्याच्यामध्ये नाही का जर तुम्ही संध्याकाळी उशिरा जेवण करीत असाल तर ते जेवण मात्र उशिरा न करता लवकर करायला पाहिजे. आणि झोपताना नाही का विशेष म्हणजे नाही का एक कप दुधामध्ये एक चमचा तूप, गाईचं तूप जर असेल तर फार चांगलं, नसेल तर आपलं कोणतंही तूप असो ते मात्र प्यायला पाहिजे. त्याच्यामुळं नाही का तुमचं पोट सकाळी नाही का चांगल्या पद्धतीने साफ होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.